NEET P G परीक्षेबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय, विद्यार्थ्यांना होणार मोठा लाभ, एनबीईला दिला इशारा. NEET PG परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी निर्देश दिले आहेत की पंधरा जून हो रोजी होणारी राष्ट्रीय पात्रता सहप्रवेश परीक्षा पदव्युत्तर NEET PG दोन हजार पंचवीस परीक्षा दोन शिफ्टऐवजी एका शिफ्टमध्ये घेण्यात यावी. न्यायमूर्ती विक्रमनाथ यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने संबंधित अधिकाऱ्यांना एका शिफ्टमध्ये परीक्षा घेण्याची व्यवस्था करण्याचे आणि संपूर्ण पारदर्शकता राखली जाईल याची खात्री करण्याचे निर्देश दिले आहेत. खंडपीठात न्यायमूर्ती संजय कुमार आणि न्यायमूर्ती एन व्ही खं अंजारिया यांचा देखील समावेश होता. खंडपीठ म्हणाले की दोन शिफ्टमध्ये परीक्षा घेतल्याने मनमानी होते, ते टाळणे गरजेचे आहे. NEET PG परीक्षेच्या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे की जरी फक्त एक किंवा दोन विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केली असली तरी त्यांचा मुद्दा बरोबर असला तरी न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागेल. गेल्या वर्षी विशेष परिस्थितीत ही परीक्षा दोन शिफ्टमध्ये घेण्यात आली होती, परंतु आता हा सामान्य नियम होऊ शकत नाही. दुसरी बाब म्हणजे दोन शिफ्टमध्ये परीक्षा घेतल्याने मनमानी होते. दोन शिफ्टमध्ये परीक्षा घेतल्याने असमानता निर्माण होते, त्यामुळे सर्व उमेदवारांना समान संधी मिळू शकत नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.